वाद्यांच्या ताफ्यानं सजलेला रंगमंच, सोबतीला महाराष्ट्राचा महाआवाज गायक संगीतकार आदर्श शिंदे, हजारो रसिकांनी भरलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, एका मागोमाग एक भीमगीतांची पेशकश आणि त्या गाण्यांना मिळणारा टाळ्यांचा कडकडाट अशा बेधुंद वातावरणात आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून रविवार रोजीची संगीतमय संध्याकाळ भीम अनुयायांसाठी आणि रसिकांसाठी अक्षरशः मेजवानी ठरली आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे आणि त्यांच्या पत्नी चैताली काळे यांच्यासह उपस्थित हजारो भीमसैनिकांनी आदर्श शिंदे यांच्या गाण्यावर ठेका धरला होता. निमित्त होतं आदर्श शिंदे नाईट कार्यक्रमाचं. महाराष्ट्राला संगीत परंपरेचा मोठा वारसा लाभला असून संगीत महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. संगीत क्षेत्रात महाराष्ट्रातील अनेक घराण्यांना लोकसंगीताचा वारसा लाभलाय. यापैकी एक घराणं असलेले शिंदे घराणे, ज्या घराण्याचं नाव वर्ल्ड रेकॉर्डच्या यादीत समाविष्ट झालंय. शिंदे परिवारानं गायलेली भक्तिगीतं, भीमगीते, लोकगीते आजही तेवढीच लोकप्रिय आणि प्रसिद्ध आहेत. या घराण्याच्या तब्बल 5 पिढ्या गेल्या अनेक वर्षांपासून संगीत क्षेत्रात कार्यरत आहेत. या घराण्यानं संगीत क्षेत्राची सेवा करताना कव्वाली, पारंपरिक गाणी, भारूड, गोंधळ, प्रेमगीते, चित्रपट गीते गाऊन संपूर्ण महाराष्ट्राची मनं जिंकली आहे. लोकसंगीताचा वारसा लाभलेल्या शिंदे कुटुंबाचा महाराष्ट्रातच नाही तर सर्व देशभरात चाहता वर्ग आहे. त्यांचा वारसा महाराष्ट्राचा महाआवाज गायक संगीतकार आदर्श शिंदे पुढे चालवित असून त्यांनी लोकसंगीताचा वारसा जिवंत ठेवून आजच्या पिढीला देखील लोकसंगीतावर ताल धरायला भाग पडलाय. यात शिंदे घराण्याच्या संगीत प्रवासाचा आस्वाद घेण्याची दुर्मिळ संधी भीमगीतांच्या माध्यमातून कोपरगाव तालुक्यातील बाबासाहेबांच्या अनुयायांना आदर्श शिंदे नाईट कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार आशुतोष काळे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर उपलब्ध करून दिली होती. यावेळी मैदानावर प्रेक्षकांनी एवढी गर्दी केली होती की पाय ठेवायला देखील जागा नव्हती. नागरिकांनी अक्षरशः इमारतीच्या गच्चीवर जाऊन कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी मनोगत व्यक्त केलं. आदर्श शिंदे नाईट या कार्यक्रमाची सुरुवात आदर्श शिंदे यांनी सोनियाची उगवली सकाळ या सुप्रसिद्ध भीमगीतानं केली. त्यानंतर अनेक भीमगीतांनी कार्यक्रमात रंगत अजून वाढवली. आदर्श शिंदे यांनी त्यांचंच गाजलेलं राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला आणि नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, ओ भावा माझा जयभीम घ्यावा अशी अनेक गाजलेली गाणी गाऊन हजारोंच्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाच्या वतीनं आदर्श शिंदे नाईट कार्यक्रमाच्या माध्यमातून शिंदे परिवाराचा गायन संगीत क्षेत्रातील आजवरचा संगीतमय प्रवास प्रेक्षकांना याची देही याची डोळा अनुभवायस मिळाला. त्याबद्दल हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या भीमा अनुयायांनी आमदार काळे यांचे आभार मानले. दरम्यान या कार्यक्रमात आमदार काळेंसह त्यांच्या पत्नी चैताली यांच्यासह अनेकांनी ठेका धरल्याचंही दिसून आलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.